हे बाजू आहे, तुम्ही बाजू आहे.
चला पाहूया. चला जय बघूया, जय पुढे आहे. पाहूया मानस, पाहूया पाहूया. मानस लास्ट लास्ट स्टेप आहे. बॉल बॉल काढून देतो, बॉल इकडे. हा घ्या, मारा लवकर मारा. आणि मानस यांनी मारा जिंकलेला आहे पहिला नंबर. चला हा तो चला 2 नंबर. चला रुद्र, हा पायाने पायाने मारा, तुम्ही मस्त खेळताय. आयकॉन खेळाडू लवकरच बाद झालेला आहे. हे त्यामध्ये काय करायचा, जयनी पुढे ढकललेला आहे तो, त्याला परत त्याचा नंबर. हा आणि चला जय 3 नंबर. हा ती चालली खंडाळ्याच्या घाटात. हा मस्त, पाहूया. आयुष आयुष आहे आणि श्रेयस. ए साईडला. हा 1 नंबर. हे त्याला पकडून ठेव. चला आणि 2 नंबरचा बहुतेक मानकरी बैकर ठरलेला आहे. आणि चला पाहूया, ही बघ खंडाळ्याच्या घाटात गाडी 3 नंबर. चला बंद करा. कोणी पाय मारला? आयुषने पाय मारला.
तो व्हिडिओ काढा हो. आयुष भुरल्याच्या वेळेत गेला रेती काढा.
ते बाजू बाजू बाजू.
अरे मारा हो, हे बस हे बस हा सुमित गेला. आई बॉल घेऊन घरी जातो. हा तुम्ही पोहोचला. चला बस जोरात पायाने बॉल मारायचा ना, बाटलीनी फटको मारा मारा जोरात जोरात. आयुष पुढे येऊ दे.
गेला आर्य. आर्य पॉवरफुल चालते रे. जोरात करा जोरात. वेदन दुर्वांश फटको जोरात. अरे वा, गेला गेला. विन आर्य विन. अरे आर्य टॉपर आहे हो. सिमेंट पण काय करते तिकडं, रेती काढते. सिमेंट बांधण्यात रेती काढते. पायानी जायचं नाही, पायानी मारायचं नाही. म्हणजे मग वर घ्या, पाय वर घ्या, त्यांना जाऊ दे, झोंब्या होतात त्यांच्या. अरे हे काय करतात दोघं दोघं? हा कोण गेला? सिमेंट बाद. हा हे सिमेंट मधला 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 घे सिमेंटला. अरे जोरात मार. दोन गेले तर गेम बंद करा, दोघांचे गेले. हे थांबा थांबा थांबा, टॅम्पलीस टॅम्पलीस, बाहेर घ्या, बाहेर घ्या ना, बाहेर घ्या. घ्या सरळ सोबत ठेव दोघांना पण. थांब थांब थांब, पुढे घे. हा घे, इथं घे. अरे एकाने घालवा बस. सिमेंट खाकाची इथं रेती काढतोय. हे गेला, हे वरती वा, वरती वा, अडवू नका रे तुम्ही. हा अरे जबरदस्त जबरदस्त शौर्य जबरदस्त. पाय ना मस्त. शौर्य 2, दुर्वास 3. चला बास, हे बास. नाही हे काकाची इथले सगळे. जोरात पायाने बॉल मारायचा नाही, बाटलीनी फटको. मारा मारा जोरात जोरात. आयुष पुढे येऊ दे. गेला आर्य. आर्य पॉवरफुल चालते रे. जोरात करा जोरात. वेदन दुर्वांश फटको जोरात. अरे वा, गेला गेला. की डोक्यावर हात. प्रथम क्रमांकाची ट्रॉफी कोण पटकावणार? आर्य जासूद. आणि आर्यने फायनल मारलेली आहे. यांचा लेंडू पडतच नाही. गेला. आणि वेग एकमेकाला ढकलत तो बाद.
Investments in securities market are subject to market risk.
Over confidence Ved Baikar, over confidence.
Read all regulatory documents carefully before investing.
जो खरोखर हाताला लेंडू बघतो ना त्याची पोझिशन. सिमेंट पॉवरफुल, एक नंबर. बाटली पडली, परत परत परत. वेद बैकर एक नंबर. सिमेंट सिमेंट टाका, टाकल्याशिवाय उठायचं नाही.
प्रेक्षकांची इच्छा आहे, सिमेंटची बाटली त्यांची टाकलीच पाहिजे. बाटली जास्त धरू नका. ते बाटल्या पाडायच्या नाही. हाताने नाही, हाताने नाही, हा मार. उंदरगाव मार. हे बाजूला, तुम्ही प्रेक्षकांनी बाजूला. प्रेक्षकांनी बाजूला. ए, वैश्विक, चल वरती या. अरे.